रामनवमी दोन हजार पंचवीस सहा की सात एप्रिल. यंदा रामनवमी कधी आहे जाणून घ्या. शुभ मुहूर्त आणि दुर्मिळ योग. रामनवमी दोन हजार पंचवीस डेट, शुभ मुहूर्त. यंदा रामनवमी एप्रिल महिन्यात कोणत्या तारखेला, शुभ मुहूर्त, दुर्मिळ योग काय ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रामनवमी या सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की भगवान श्रीरामाचा जन्म या दिवशी झाला होता, म्हणूनच या दिवशी भगवान रामाच्या जयंतीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी रामभक्त रामाची मनोभावे पूजा करतात. असेही मानले जाते की या दिवशी श्रीरामसह माता सीतेची पूजा केल्याने भक्ताला प्रत्येक दुःखातून मुक्तता मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. तसे या दिवशी दुर्गेच्या नवव्या रूपाची सिद्धिदात्रीची पूजा करण्याची परंपरा आहे. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी श्रीरामनवमी साजरी केली जाते. चैत्र महिन्यात प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. या दिवशी भाविक उपवास देखील करतात. पण यंदा राम रामनवमी कोणत्या तारखेला, शुभ मुहूर्त, दुर्मिळ योग काय ते आपण जाणून घेणारच आहोत. रामनवमी दोन हजार पंचवीस तारीख चैत्र शुक शुक्ल नवमी तिथीला प्रारंभ पाच एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवारी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटापासून पर्यंत चैत्र शुक्ल नवमी तिथी समाप्त सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटापर्यंत. रामनवमी तारीख सहा एप्रिल दोन हजार पंचवीस. रामनवमी मुहूर्त काय आहे? हिंदू पंचांगानुसार सहा एप्रिल रोजी रामनवमीचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटापासून दुपारी एक वाजून एकोणचाळीसपर्यंत राहील. पूजा मुहूर्ताचा एकूण कालावधी सुमारे दोन तास एकतीस मिनिटं असेल. रामनवमी दोन हजार पंचवीस शुभ योग. यावर्षी रामनवमीला अनेक शुभ योग निर्माण होत आहेत. अशा या शुभ मुहूर्तावर श्रीरामाची जयंती साजरी केल्याने अनेक पटीने फायदे मिळणार आहेत. रामनवमीच्या दिवशी पुष्प, सुकर्म आणि रवी स्वार्थ स्वार्थार्थ सिद्धी असे अनेक योग निर्माण होत आहेत. रामनवमीच्या सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत सुकर्म योग निर्माण होईल. याशिवाय सात एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून अठरा मिनिटापासून ते सहा वाजून सतरा मिनिटापर्यंत रविपुष्प योग असेल आणि स्वार्थसिद्धी योग सकाळी सहा वाजून अठरा मिनिटापासून आणि अठरा मिनिटापासून सुरू होईल आणि संपूर्ण दिवस राहील. रामनवमीचे महत्त्व. रामनवमी हा सण भगवान श्रीरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. रामभक्तासाठी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. या शुभ प्रसंगी भक्त विविध विधींना भगवान श्रीरामाची पूजा करतात. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामासह माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली यांचीही पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णूचे सातवे अवतार मानले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.